नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज दिनांक 20 सप्टेंबर 2025. आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. व्हिडिओ शेवट पण बघा, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर मार्केटमध्ये आजची जी आवक आहे ती 135 गाड्याची आवक आहे. त्यापैकी जवळजवळ 25 ते 24 गाडी ही पांढऱ्या कांद्याची आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, मागील 3 ते 4 दिवसापासून सोलापूर मार्केटमध्ये बाजारभाव मात्र स्थिर आहे. म्हणजे कालचा जो बाजारभाव होता त्याचप्रमाणे आजचा बाजारभाव आहे. म्हणजे एकंदरीत काही वक्कल 20 रुपये ते 20 रुपये 200 म्हणजे 22 रुपयेपर्यंत बाजारभाव निघालेला आहे काही वक्कलचा. आणि सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता 17 रुपयापासून ते 20 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. चांगल्या मालाला चांगला बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये बघायला भेटलेला आहे. आणि मुक्कल बिग साईज जो कांदा आहे 15 रुपयापासून 17 रुपयापर्यंत विकत आहे. आणि जे काही 3 नंबर आणि मीडियम साईज जो कांदा आहे ते 12 रुपयापासून ते 15 रुपयापर्यंत विकत आहे. गोलटा गोलटी 700-800 रुपयेपर्यंत ते 1000-1200 रुपयेपर्यंत विकत आहे. आणि डॅमेज कांदा जो आहे तो सोलापूर मार्केटमध्ये 300 रुपयापासून ते 500 रुपयेपर्यंत चांगली विक्री पाहायला भेटत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक कमी आहे, बाजारभाव स्टेबल आहे, ही आजची स्थिती आहे. जे शेतकरी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर त्यांना विनंती करतो, चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.